मित्रांनो, खोटं बोलत नाही. आता वाजल्यात, ओ my God, Mera phone switch off. Oh my God, आता कसं धावतो मला किती वाजलेत, थांबा. तर मित्रांनो, खोटं बोलत नाही, तर आता वाजलेत, किती वाजलेत माहिती का? आता वाजलेत 9 वाजून 56 मिनटं. आणि आज मला कामावून या झाला उशीर. ह्या गोष्टीवर बकुळा काय करते आता? भांडी घासते. <clears throat> मग मला एक डायलॉग आठवला, थंडीमध्ये भांडी घासणाऱ्या मुली म्हणजे बकुळा. <clears throat>
सकाळी ह्याच्यापेक्षा गार लागतं.
आणि इमान इमान, हो का हो का हो का, घरावनं इमान चाललंय ते आधी बघा कसं त्याचं होऊन द्या, हो त्याचं होऊन द्या. 10 वेळा घरावनं टेव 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 सारखी इमनं जात्यात.
ते गोजूबाईचं विमान आहे ना, ते बघतोय त्यांच्या पोरी कुठे आहे का.
हा, गुजबायचं इमान आहे वय. हा, त्यांच्या पुरी कुठे आहेत? त्यांच्या पुरी भांडी घासत्यात. हा
बघतोय ती वरनं.
हा, बघतोय त्यांच्या पुरी भांडी घासत्यात. आणि रातच्या 10 वाजता 9 वाजून 56 मिनिटांनी जर अश्विनी भांडी घासत असेल मित्रांनो, तर विशेष आहे. किती कामाची सुगरण म्हणायला लागन, सुगरण सुगरण म्हणेन तेवढं कमीच आहे व कमीच आहे.
असू द्या.
आणि हा व्हिडिओ सकाळनं येईल, <clears throat> पण कसं शेवटी व्हिडिओ काढणं गरजेचं आहे. हिन्या मी आल्यापासून कसं मला यायलाच उशीर झाला, म्हणजे जवळपास 8:30-9 वाजले असते मला यायला. मग तिथनं मोर आल्यानंतर मी आणि आमच्या मामा, अश्विनीच्या मामाचा मुलगा, आम्ही दोघंजण आलो, प्रसाद. मग अश्विनीने मस्तपैकी स्वयंपाक केला आणि तिला उशीर झाला. आणि मग जेवल्यानंतर तिला म्हणलं सकाळनं भांडी धुऊ, पण म्हणली मी उठते 7 वाजता, मग सकाळनं भांडी केव्हा धुवू? बरं ठीक आहे म्हणलं चल आता धुच्या आता धुऊ. आणि गार लागते हो मला, खूप गार लागते. तिलाच माहिती कसं काय, तिला कसं काय गार लागाना काय मला माहिती नाही. आणि अशा प्रमाणे आपल्या फार्म हाऊसवर माळा आहेत मित्रांनो, माळा लावल्यात, छान दिसतं फार्म हाऊस, असं नाही की नाही. संध्याकाळचं वातावरण एकदम छान आहे. फक्त आवाज कशाचा येतो माहिती का? चू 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 बारीक बारीक आवाज येतो, दुसरा काही विषय नाही. तर आमच्या इथलं वातावरण एकदम छान असतं, मस्त असतं. आणि रानात आल्यापासून महत्त्वाचं म्हणजे अश्विनी, आपल्याला भीती वाटते का गं?
नाही.
अजिबात भीती वगैरे काय वाटत नाही, एकदम मस्त छान असं वाटतं. म्हणजे कसं छानसा व्हिडिओ काढणं गरजेचं आहे गुड नाईटचा. पण आता ही सकाळनं व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला गुड मॉर्निंग. आणि संपूर्ण व्हिडिओ बघा <clears throat> आणि सांगा बघू आणि कसं काय भांडी घासल्यात. तुम्हाला धावणार नाही मी जवळ जाऊन, कारण मला ऑलरेडी गार लागते. पण तिच्या मेहनतीला सलाम. स्त्री काहीही करू शकते, किती थंडीमध्ये भांडी घासू शकते, हे मला दावायचं होतं आणि सांगायचं होतं. दुसरं काय नाही, ह्या व्हिडिओमधून दुसरं काहीही बोध घेण्यासारखं नाही. फक्त बोध एकाच गोष्टीचा घेऊ शकतो की अश्विनी भांडी घासू शकते.
हो ना, हो ना.
हा.
परत तुमच्यासारखीच लोक अजून म्हणतात काय करते बायको घरीच असते दिवसभर काय करते?
हा. आणि काही लोक म्हणतात ना, बायको काय करते तुझी इरबळ घरी. अरे रातच्या 10 वाजता भांडी घासते, काय करते म्हणजे.
गप बसा, शांत बसा, जा घरात तुम्ही.
बरं, बाय या गोष्टीवर खरोखर वाजल्यात. आता माझा फोन स्विच ऑफ आहे ना, तर तुम्हाला धावलं असतं किती वाजल्यात, पण मी कवाच खोटं बोलत नाही. हा अजिबात नाही. 10 वाजल्यात. नाही थांब, किती वाजल्यात? कॅमेराच येत नाही याच्या मायला खाली. हा 9 वाजून 9 वाजून 59 मिनटं म्हणजे 10 वाजल्यात. चला तर ठीक आहे, मोरचा व्हिडिओ बघा सकाळनं मस्तपैकी येईन. मोठा ब्लॉक आहे आपला सकाळचा. <clears throat> आम्ही उठणार आहे बिटणार आहे ते सकाळनं. हा बाय. हाय सगळ्यांना. तर मित्रांनो गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळ झाली, तुम्ही रातचा व्हिडिओ पाहिलाच. आणि आमच्यात एक स्वीट गर्ल आहे तर अनुष्का. तर विषय काय झाला, सकाळनं उठली की त्या गाडीवर जाऊन बसते स्कूटीवर. पण कवा बापाला म्हणत नाही की पप्पा मला गाडी शिकायची, मला गाडी शिकायची, शिकवा, एक राईट मारा.
मी म्हणलेलं की
आणि तिला हो का ही गाडी, आणि त्या गाडीवर रोज जाऊन बसतो सकाळ सकाळ, आणि सारखी मुठ ओढतं. कसं कशी मुठ ओढते. <laughs> हा मग काय झालंय, तिला गाडी शिकवायची आहे ना, आणि एका दिवसात गाडी शिकवणार आता तिच्यासाठी.
मी वरती. पप्पा, मी एका दिवसात
तिच्यासाठी मी एक दिवस घरी राहणार आहे, आणि ज्या दिवशी घरी राहील ना त्या दिवशी तिला गाडी शिकवणार मी. हा तर ऐक, आणि स्वीट गर्ल आहे, गाडी शिकायची तिला, तिची इच्छा आहे, तर ती इच्छा मीच पूर्ण करणार आहे ना. मग केव्हा शिकायची? उद्या. ठीक आहे, उद्याच्याला तिला गाडी शिकवून काढायची मस्तपैकी आहे ना. हा हां ठीक आहे, चला.
हो.
तर आता दुसरी एक काय झालंय, आमच्या इथं दोन मुली इथं, एकीचं नाव परी आणि एकीचं नाव माही. थांब ना, एक एक बरं ऐकतो तुझं. हा तर त्या दोघीचे काय स्वप्न आहेत माहिती आहे का? आम्ही आणो इकडे काय स्वप्न आहेत ग त्या दोघीची स्वप्न काय आहेत माहिती आहे का? एक आमच्या इथं मुली आहेत बरं का दोन, त्या व्हीपी कॉलेजला ऍडमिशन घेणार. कुठं व्हीपी, त्यांच्या गप्पा चाललेल्या ग काल चिऊ, त्यांच्या गप्पा चाललेल्या, एक माही आणि एक परी, त्या दोघी जणी व्हीपी कॉलेजला ऍडमिशन घेणार आहेत. आणि ऍडमिशन घेतल्यावर काय करायचं अनुष्का, काय काय करायचं सांग?
हॉस्टेलला राहायचं.
आ आणि त्या हॉस्टेलला राहायच्यात परी आणि माही, आणि त्या एका रूममध्ये राहायच्यात.
हॉस्टेलला राहायचं. एका रूम मध्ये.
आणि राहिल्यानंतर काय काय करायच्यात, काय करायचं सांग की. त्यांचं नियोजन कसं आहे, त्या राहिल्यानंतर एक वरच्या बेडवर राहणार, एक खालच्या बेडवर राहणार आणि खूप एन्जॉय करणार. <laughs> दोन मुली तर आता त्या दोन मुलींना काय कळतं मला काय माहिती नाही, पण हे ऍडमिशन घ्यायचं त्यांचं दोघीचं त्यांचं चाललंय. हा पण त्यांचा बाप लय हुशार आहे. हा <laughs> त्यांना हॉस्टेलला नाही, त्यांना गुरांच्या गोट्यात टाकणार आहे. दोन दोन गाया घेऊन देणार आहे. तुला नाही, त्या परीला आणि त्या माहीला.
माझं माहिती आहे.
मग गप्पा कोण मारत होतं? कुणाला कुणाला जायचंय, कुणाला जायचंय?
ती जंपरीच चाललेलं.
तिचं आणि पुरीचं चाललेलं आहे ना, हॉस्टेलला ऍडमिशन घ्यायचंय.
तुमचा ब्रेसलेट फेकून.
हा दि बरंच माझा टाकून. आता अश्विनीचं काय चाललंय इकडं? आमच्या अश्विनीच्या मामाचा मुलगा प्रसाद आला. हाय कर प्रसाद. हा रात्री आलाय, माझ्याबरोबरच आलाय, इथंच शाळेला आहे, फार्मसीला आहे तो, डी फार्मसीला आहे ना. हा डी फार्मसीला आहे. आणि लवकर जायचं असल्यामुळे अश्विनी सकाळ सकाळ उठून स्वयंपाकाला लागली ह्या गोष्टीवर. <laughs> लाजते का काय? बरं असू द्या, बरं असू द्या, ती स्वयंपाक करते.
तुम्हाला सांगितलंय का मी?
मला लवकर कामावर जायचंय, ड्युटीवर जायचंय, म्हणून तिला म्हणलं जसे असेल तसं लवकर कर, पण कर. आता 7:30 वाजलेत, 8 वाजतीलच. मला 8 वाजायच्या आधी तिथं जायचं होतं. उरक लवकर, आज जेवण करून नाही जात. असू द्या, घ्या समजून अश्विनीला तुमच्या. तर म्हणजे काढावं एक सकाळचा शुभ सकाळचा व्हिडिओ. तर काय म्हणते अनुष्का बा? आणि नुसती गाडी बसत जाऊ नको, गाडी शिकवायची तुला. तर असू द्या. मम्मीची टिकली घेऊन ये का आणू टिकली पण नाही. असं नाही, पाणी तापतंय त्याचं.
पप्पाच्या एवढी.
हा बरं, काय म्हणत होती मग अशी तू? कोणत्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचंय?
ए पप्पा,
कोणत्या कोणत्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं म्हणून? कोणत्या? गप्प. आता जाऊ लगे म्हणले असते टिकली पडली, त्यामुळे म्हणलं टिकली लावा, लावलेलं चांगलं असतं चंद्राच्या कर. हां छान, सुंदर सुंदर.
जात झालंय तुमचं.
असू द्या, उरक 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 उरक. भाजी झाली ना? दाव भाजी दाव. कसली भाजी केली?
मेथीची भाजी.
मेथीची भाजी केली, मस्त केली. भाकरी झाल्यात, आता जेवण करतो आणि निघतो लगेच. चला अनुष्का, दे मला जेवण करायला, चल.